शाहूवाडी तालुक्यातील आंबा जात पंचायत आणि पाटील भावकीनं 4 कुटुंबांवर बहिष्कार टाकलाय. ही घटना समाजाला काळीमा फासणारी असून याबाबत संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी अखिल भारतीय गुरव समाज संघटना आणि शाहूवाडी तालुका गुरव समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे. मागण्यांचं निवेदन तहसीलदार रामलिंग चव्हाण यांना देण्यात आलंय. आंबागावच्या जात पंचायत आणि पाटील भावकीनं गेल्या वर्षभरापासून गावातील गुरव कुटुंबावर बहिष्कार टाकलाय. तसंच बहिष्कार टाकलेल्या गुरव कुटुंबाशी संबंध ठेवल्याच्या कारणावरून जात पंचायत आणि पाटील भावकीनं गावातील पाटील आणि नेर्लेकर या 4 कुटुंबांवरही बहिष्कार टाकलाय. या घटनेच्या निषेधार्थ शाहूवाडी तालुका गुरव समाजानं तहसीलदारांची भेट घेतली. जात पंचायतीकडून टाकला जाणारा बहिष्कार ही वाईट परंपरा असून ग्रामस्थ आणि प्रशासनानं अशा परंपरा मोडीत काढून गोरगरिबांना समाजात वावरण्याचं स्वातंत्र्य द्यावं, त्यासाठी आंबा गावातील बहिष्कृत कुटुंबांना न्याय द्यावा अशी मागणी तहसीलदार रामलिंग चव्हाण यांच्याकडे करण्यात आली आहे. तसंच शाहूवाडीचे पोलीस निरीक्षक विजय घेरडे यांनाही निवेदन देण्यात आलंय. यावेळी सदानंद गुरव, किसन गुरव, बाळू गुरव, महादेव गुरव, बाबुराव गुरव, दिलीप गुरव, धोंडीराम गुरव, राजू गुरव, दिनेश गुरव यांच्यासह गुरव समाज बांधव उपस्थित होते.